नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पितरांचा देवता कोण? पूर्वजांना मुक्ती मिळवण्यासाठी काय करायला हवे? जाणून घ्या पितृलोकातील काही रहस्यमय गोष्टी. चला तर मग पाहूया. पितृपक्षाचा काळ सुरू झाला असून यावेळी पितरांच्या शांतीसाठी पूजा केली जाते. आपले पूर्वज मृत्यूनंतर मृत्यूलोकात, आपले पूर्वज मृत्यूनंतर पितृलोकात राहतात अशी पौराणिक समज आहे. असे म्हटले जाते की या काळात श्राद्ध, पिंडदान किंवा दानधर्म केल्याने पितरांना आनंद होतो. तुम्ही जे काही मनोभावे करता ते पितरांपर्यंत पोहोचते. परंतु तुम्हाला माहिती आहे का आपल्या पूर्वजांचा देव कोण आहे? पूर्वजांचा देवता आर्यमा आहे असे शास्त्रात म्हटले आहे. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर माहिती. पितरांचा देवता आर्यमा कोण आहे? आकाशातील आकाशगंगा आर्यमाच्या मार्गाचे निर्देशक आहे. सूर्याशी संबंधित या देवतेचा सकाळ आणि रात्र यावर अधिकार असतो. आकाशगंगेत अर्थात चंद्रमंडळात असलेल्या पूर्वजांचा अधिपती म्हणून आर्यमाची नियुक्ती केली. आर्यमा हा ऋषी कश्यप यांची पत्नी अदिती हिच्या 12 मुलांपैकी एक. अंशुमन, इंद्र, आर्यमान, त्वष्ट, धातू, पर्जन्य, पुषा, भग, मित्र, वरुण, विवस्वान आणि त्रिविक्रम, वामन अशी या 12 पुत्रांची नावे होती. आर्यमन किंवा आर्यमा अदितीचा तिसरा मुलगा आणि आदित्य नावाच्या सौर देवांपैकी एक. याला पूर्वजांचा देव देखील म्हटले जाते. कोणता पूर्वज कोणत्या कुलाचा आणि घराण्याचा आहे हे त्यांना माहीत आहे. उत्तर फाल्गुनी नक्षत्रात आर्यमा स्थित. अश्विन कृष्ण प्रतिपदा ते अमावस्यापर्यंत वरचा किरण आर्यमा आणि किरणांसह पितृ आत्मा पृथ्वीवर व्याप्त असतो. पूर्वजांमध्ये आर्यमा श्रेष्ठ आहे. आर्यमा ही पूर्वजांचा देवता असून तो महर्षी कश्यप यांच्या पत्नी देवमाता अदितीचा मुलगा आणि इंद्रादी देवाचा भाऊ. पुराणानुसार उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हे त्याचे निवासस्थान मानले गेले आहे. निर्जीव आणि सजीव सृष्टीमध्ये त्याची गणना नित्य पितरांनी केली आहे. जेव्हा ते आनंदी असतात तेव्हा पितर तृप्त होतात. श्राद्धाच्या वेळी त्यांच्या नावाने जलदान केले जाते. यज्ञामध्ये मित्र, सूर्य आणि वरुण जल देवासह स्वाहाचे हव्य आणि श्राद्धातील स्वधाचे काव्य स्वीकारले जातात. पितृलोकांसारखे पक्षाचेही जग असते. धार्मिक शास्त्रानुसार पितरांचे वास्तव्य चंद्राच्या वरच्या भागात मानले जाते. आत्मा मृत्यूनंतरच्या 1 वर्षापासून ते 100 वर्षापर्यंत मृत्यू आणि पूर्वजांच्या मध्यवर्ती अवस्थेत राहतात. न्याय करणाऱ्या समितीचे सदस्य म्हणून पूर्वज जगातील सर्वोत्तम मानले जातात.
त्यांना अन्नदान केल्याने आत्मा तृप्त होतो. अग्नीला दान केलेले अन्न सूक्ष्म शरीर आणि मन तृप्त करते. या अग्निहोत्राने आकाशातील सर्व पक्षीही तृप्त होतात. पक्ष्यांच्या जगाला पितृलोक असेही म्हणतात. पूर्वजांचे किती प्रकार आहेत? पुराणानुसार पूर्वजांना प्रामुख्याने दोन श्रेणीमध्ये विभागण्यात आले आहे, देवी पूर्वज आणि मानवी पूर्वज. देवी पितृ हे त्या समूहाचे नाव आहे जो जीवाचे कर्म पाहून मृत्यूनंतर त्यांना कोणते भाग्य द्यायचे हे ठरवतो. या वर्गाचा प्रमुख यमराज आहे. यमराजाचीही पितरांमध्ये गणना होते. काव्य वदनाल, सोम, आर्यम आणि यम या चार श्रेणी आहेत. आर्यमा हा पितरांचा प्रमुख मानला जातो, तर यमराज हा न्यायाधीश मानला जातो. या चौघांशिवाय प्रत्येक विभागण्यात वेगळी सुनावणी असते. अग्निश्व हे देवाचे प्रतिनिधी आहेत. सोमसद किंवा सोमपा हे साध्यांचे प्रतिनिधी आहेत आणि बहिर्पाद हे गंधर्व, राक्षस, किन्नर, सुपर्ण, सर्प आणि यक्षाचे प्रतिनिधी आहेत. या सर्वांनी निर्माण केलेला समाज हे पूर्वज आहेत. मृत्यूनंतरचा न्याय हाच आहे. पितृपक्षातील पूर्वजांची देवता आर्यमाचे महत्त्व. पितृपक्षाच्या काळात वडिलांकडून 3 पिढ्यांपर्यंत आणि आईच्या बाजूने 3 पिढ्यांपर्यंतच्या पितरांना नैवेद्य दिला जातो. यांना पूर्वज म्हणतात. पितृतर्पण हे देवी पूर्वज तर्पण, देव तर्पण, ऋषी तर्पण आणि दैवी मानवी तर्पण नंतरच केले जाते. ओम अर्यमा न तृप्ताम इद त्रिलोदकं तस्मै स्वधा नम ओम मृत्योर्मा अमृतगमय. अर्थात पितरांमध्ये आर्यम श्रेष्ठ आहे. आर्यमा ही पूर्वजांची देवता आहे. आर्यमाला नमस्कार. वडील, आजोबा आणि पंजोबाला, आई माता परमार्था तुला पुन्हा पुन्हा नमस्कार. तू आम्हाला मृत्यूपासून अमृताकडे नेलस. मुलेच नाही तर मुली देखील करू शकतात पूर्वजांसाठी प्रार्थना. पितरांचा दर्जा कितीही मोठा असला तरी ते पुत्र, मुली आणि नातवंडांनी केलेला श्राद्धाचा भाग स्वीकारतात. यामुळे पितर बलवान होतात आणि त्यांना मुक्ती मिळते. ही क्रिया कुटुंबासाठी फायदेशीर आहे. जे श्राद्ध करीत नाहीत त्यांचे पूर्वज त्यांच्या दारातून दुःखाने परत जातात. त्यांच्या शापामुळे ते लोक वर्षभर दुःखी राहतात. पितरांना दुःखी करून कोण सुखी राहू शकतो? म्हणूनच पितृपक्षात पितरांची पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. ब्रह्मा, गरुड, विष्णू, वायू, वराह, मत्स्य इत्यादी पुराणामध्ये आणि महाभारत, मनुस्मृती इत्यादी शास्त्रामध्ये श्राद्धाचा महिमा आणि पद्धती तपशीलवार वर्णन केला आहे.
अशा प्रकारे आपण पाहिलं पितरांचा देवता कोण, पूर्वजांच्या मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करायला पाहिजेत आणि पितृलोकातील काही रहस्यमय गोष्टी आपण पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.